नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी. एका ऍडव्होकेटची मातृभक्ती, आई हीच माझी पुण्याई, सांग कशी करू उतराई. आजकाल आपण समाजात बघतो की जन्म दिलेले पोटची मुले आपल्या हयात असलेल्या आईवडिलांचे संगोपन तसेच पालनपोषण करण्यास हलगर्जीपणा करून त्यांना वृद्धाश्रमाची वाट दाखवतात. परंतु डोंबिवलीतील सुप्रसिद्ध वकील ॲडव्होकेट प्रदीप एकनाथ बावस्कर यांनी एक वेगळा मातृभक्त असा ठसा समाजापुढे आदर्श ठेवलेला असून तसा ठसा उमटवलेला आहे. याचे उदाहरण म्हणजे ॲडव्होकेट प्रदीप एकनाथ बावस्कर यांच्या आईचे 30 जून 2024 रोजी निधन झाले. ॲडव्होकेट प्रदीप बावस्कर यांचे त्यांच्या आईवर अतोनात प्रेम होते. दरवर्षी ते त्यांच्या आईचा वाढदिवस मोठ्या थाटामाटाने साजरा करून गोरगरिबांना अन्नदान व वस्त्रदान करीत असत. त्यांचे बंधू तसेच आई हे एकत्र हिंदू कुटुंबात राहत होते व आजपर्यंत गेले 25 वर्ष ॲडव्होकेट प्रदीप बावस्कर तसेच त्यांचे बंधू, त्यांच्या पत्नी आणि मुलं असा जॉईंट फॅमिली असा परिवार राहत होता व आहे. फक्त आज रोजी त्यांची आई हयात नाही. ॲडव्होकेट प्रदीप बावस्कर यांची कैलासवासी आई सुमन एकनाथ बावस्कर यांचे 30 जून 2024 रोजी आकस्मिक निधन झाले. मात्र ॲडव्होकेट बावस्कर यांची आईवरचे प्रेम तसेच माया हे वाखाणण्याजोगे आहे. त्यांनी आईच्या प्रेमापोटी राजस्थानवरून आईची मूर्ती बनवून आणली आणि घरात मंदिर बांधले, कारण त्यांना आईचा विरह सहन होत नव्हता. आईच्या मृत्यूनंतर ॲडव्होकेट बावस्कर यांना खूपच मानसिक व शारीरिक त्रास सहन करावा लागला. जवळजवळ आईच्या भोवतून नंतर ते 3 ते 4 महिने कोर्टातसुद्धा गेले नव्हते. परंतु जवळचा मित्र मंडळींनी तासनतास त्यांना फोनद्वारे प्रत्यक्ष भेटीगाठी घेऊन त्यांचे सांत्वन केले. आईच्या प्रतिमेची भक्ती आणि आईच्या स्मरणार्थ वृद्धाश्रम, आजी आजोबांना भेटवस्तू, त्यांची सेवा तसेच गोरगरिबांना मदत, शालेय विद्यार्थ्यांना मदत अशा प्रकारे मदत करून त्यांनी त्यांच्या आईबाबत असलेल्या दुःखांवर मात केली आणि आईच्या आशीर्वाद त्यांना लाभून समाजासमोर मातृभक्त म्हणून एक आदर्श निर्माण केलेला आहे. तसेच मातृदिन तसेच 2 ऑक्टोंबर आईचा वाढदिवस साजरा करतात. आईची मूर्ती त्यांनी राजस्थान येथून बनवून मोठा असा ओपनिंगचा कार्यक्रम तसेच आईच्या आत्मचरित्र पुस्तक प्रकाशन सोहळा त्यांनी हॉलमध्ये साजरा केला होता. त्याप्रमाणे आईची 75 वर्षाचा वाढदिवस डोंबिवली येथे चिनार ग्राउंड येथे सर्व नातेवाईक, मित्रमंडळी यांना जमवून साजरा केला होता. महिला दिन असो, मातृदिन असो, सर्व पितृ अमावस्या असो, दिवाळी किंवा कोणताही सण असो, कालावधीत अशा या कालावधीत ॲडव्होकेट बावस्कर हे वृद्धाश्रमात जाऊन गोरगरिबांना, आजी आजोबांना जेवण, व्हेज तसेच नॉनव्हेज प्रकारचे जेवण, त्यांना नवीन कपडे देऊन साजरा करतात. आज रोजी 2 ऑक्टोबर 2025 रोजी ॲडव्होकेट प्रदीप बावस्कर आणि त्यांचे कुटुंबीय यांनी त्यांच्या आईची जयंती मोठ्या थाटामाटात साजरा केली. या कार्यक्रमात समाजातील उल्लेखनीय सभासद म्हणजेच मनसे पदाधिकारी श्री प्रल्हाद म्हात्रे दादा, उद्योगपती रमेश कोठे दादा, उद्योगपती रमेश काठेदादा, समाजसेवक हिम्मत म्हात्रे दादा, गुरुवर्य विश्वास भोईर सर, प्रदीप म्हात्रे सर, हबप बाबुल म्हात्रे महाराज, शब्दखडक वृत्तपत्रांचे संस्थापक दीपक जाधव सर, उद्योगपती कैलास ठाकूर, कोरिओग्राफर सागर पांचाळ तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात ॲडव्होकेट प्रदीप बावस्कर यांनी नामवंत प्रवचनकार सौभाग्यवती वीणा मढवी महाराज यांचे त्यांचे प्रवचन आयोजित केले होते. त्याप्रमाणे आईच्या स्मरणार्थ शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप कार्यक्रम, वृद्धाश्रमातील आजी आजोबांना त्यांना आयोजन. त्याचप्रमाणे आईच्या स्मरणार्थ शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप कार्यक्रम, वृद्धाश्रमातील आजी आजोबांना त्यांना नवीन कपड्यांचे वाटप तसेच जेवण केले. त्या धकाधुकीच्या जीवनात त्यांनी समाजासमोर एक आदर्श मुलगा कसा असावा याचा आदर्श ठेवलेला असून त्यांनी समाजात अशीच विनंती केलेली आहे की प्रत्येक मुलाने आपल्या आईवडिलांच्या आनंदाने आणि व्यवस्थित पालनपोषण करावे व त्यांना सुख द्यावे. ॲडव्होकेट प्रदीप बावस्कर सर यांची आई आज नसली तरी ती जिवंत आहे असे मानूनच तिचे वाढदिवस त्याप्रमाणे सणासुदीला त्यांच्या आईची आठवण काढून विविध समाज उपयोगी तसेच शैक्षणिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करीत असतात व त्यात त्यांना त्यांचे बंधू संतोष बावस्कर, मुलगा ऐश्वर्या बावस्कर, त्याचप्रमाणे त्यांची बहीण मंगला पाटेकर, भाऊ सुभाष बावस्कर, बहीण माधवी होलमुखे तसंच त्यांचे भाचे निखिल पाटेकर व तेजस पाटेकर तसेच त्यांचे मित्रमंडळीही नेहमी का सहकार्य करीत असतात. 2 ऑक्टोबर 2025 हा ॲडव्होकेट प्रदीप बावस्कर यांनी त्यांच्या आईचा वाढदिवस तथा जयंती मोठ्या थाटामाटाने साजरी केलेल्याचे क्षणचित्रे. चला तर पाहूया.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आई माझी
मायेचा
सागर दिला.
बाबुल बाबा आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाने हे कार्य आमचे आईचे सुपुत्र ॲडव्होकेट प्रदीप सुमन एकनाथ बावस्कर, नोटरी वकील, भारत सरकार, हे असे वकील, थोर वकील नाही का, साधे नाही. आणि त्यांनी हे नामयज्ञ आईच्या स्मरणार्थ घडून आणलं. खरंच खूप भाग्यवान.